आज आम्ही रिपब्लिकन बहुजन सेनेच्या माध्यमातून Lead District Manager, Bank of Maharashtra यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे की जालना शहरातील जे पथविक्रेते आहेत, त्या पथविक्रेत्यांना PM Svanidhi नावाची जी योजना आहे, त्या योजनेमार्फत पथविक्रेत्यांना पहिलं लोन हे 15,000चं, दुसरं 25,000चं आणि तिसरं हे 50,000चं लोन मिळतंय. तर ज्या पथविक्रेत्यांनी 15,000चे लोनचे फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी 15,000 भरलेले आहेत त्यांना 25चं आणि नंतर 50चं हे लोन ज्यांनी फॉर्म भरले आहेत यांना 2 महिने झाले आहेत फॉर्म भरून. मात्र जालना शहरातील ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत ह्या लोन म्हणजे निधी देण्यास टाळाटाळ करत आहेत. या संदर्भात आम्ही Local District Manager, Bank of Maharashtra यांच्यासोबत चर्चा केलेली आहे, देवकर साहेबांसोबत, आणि त्यांना सांगितलेलं आहे की बाबा, आता ओला दुष्काळ पडलेला आहे, शेतकरी, कष्टकरी, पथविक्रेते यांना अनेक संकटांना त्रास होत आहे. तर त्यासाठी त्यांनी त्यांना खेळतं भांडवल म्हणून PM Svanidhi नावाची जी केंद्र शासनाची योजना आहे, त्या योजनेमार्फत ही निधी वाटप करत आहेत. पण या राष्ट्रीयकृत बँका हे टाळाटाळ करत आहेत. तर ही टाळाटाळ थांबवण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही सर्व राष्ट्रीयकृत बँकांना पत्र काढावी की PM स्वनिधीची निधी तात्काळ वाटप करण्यात. भविष्यात जर आचारसंहिता लागल्या तर ह्या बँका अजून टाळाटाळ करतील आणि कर्ज वाटप करणार नाहीत. त्यामुळे पथविक्रेत्यांना खेळतं भांडवल मिळणार नाहीत. त्यावेळेस मॅनेजर साहेबांनी सांगितलेलं आहे की जालना शहरामध्ये 6,000 लोकांना 10,000चे जे PM स्वनिधीच्या लोन वाटप केले होते, त्यापैकी फक्त 2,000 लोकांनी हे परतफेड केलेली आहे. तर त्यामुळं सर्व पथविक्रेत्यांनी जी थकबाकी आहे ती पण भरण्यात यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण ज्यांनी तर परतफेड केली तर त्यांना पुढचा टप्पा 25,000 आणि 50,000 ते भविष्यामध्ये ते 90,000पर्यंत PM स्वनिधीचं खेळतं भांडवल हे पथविक्रेत्यांना भेटणार आहे. या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी सुशील वाघमारे, रिपब्लिकन बहुजन सेना जिल्हाध्यक्ष तथा जालना शहर महानगरपालिका पथविक्रेता समिती सदस्य.